नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आता येणाऱ्या काही दिवसातच पोलीस भरतीचे परीक्षेचे ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात होणार आहे. विद्यार्थ्यांनी आपले आवश्यक ते कागदपत्रे लवकरात लवकर काढून घ्यावीत, जेणेकरून ऐनवेळेस घाई होणार नाही. आज आपण पोलीस भरतीच्या संदर्भातील योग्य वेळापत्रक हे उमेदवाराचे कसे असावे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच पोलीस भरतीची माहिती देणारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी असाल आणि या वर्षीची पोलीस भरतीमध्ये तुम्हाला यश मिळवायचे असेल तर पुढीलप्रमाणे तुमचे वेळापत्रक हे असायलाच हवे. जर असे वेळापत्रक असेल तर तुम्ही 100% पोलीस म्हणून यशस्वी होऊ शकाल. तर नेमके वेळापत्रक कसे आहे हे आपण आता जाणून घेऊयात. सकाळी 5 ते 8च्या दरम्यान तुम्ही उठायचं, ग्राउंड, आंघोळ, नाश्ता करून व्यवस्थित 5 ते 8 या वेळेत व्हायला हवा. सकाळी 8:30 ते 10:30पर्यंत मराठी विषयाचा अभ्यास आणि रिव्हिजन करायची. सकाळी 10:30 ते 11 ब्रेक घ्यायचा, थोडं रिलॅक्स व्हायचं. सकाळी 11 ते 12 गणित आणि गणिताविषयी उदाहरणं सोडवण्याचा सराव करायचा. दुपारी 12 ते 2 जेवण आणि आराम, एक छोटीशी झोप काढायची दुपारची. दुपारी 2 ते 3 इतिहास, भूगोल या विषयाचा अभ्यास करायचा आणि रिव्हिजन करायची. दुपारी 3 ते 3:30 चहा हा व्हायलाच हवा आणि थोडासा आराम करावा अर्धा तास. दुपारी 3:30 ते 5:30पर्यंत चालू घडामोडीची अत्यंत प्रश्न चांगले सोडवण्याचा प्रयत्न करायचा आणि पेपर रिव्हिजन करायचं. संध्याकाळी 5:30 ते 7:30 ग्राउंडवरती तुम्ही 5:30ला हजर व्हायला पाहिजे, म्हणजे पाहिजे. 5:30 वाजता मैदानी चाचणी, गोळाफेक, पुशअप्स नाही राहणार पण गोळाफेक, इतर कसरती 1600 100 मीटरसाठी तुम्ही ग्राउंडवरती उपस्थित व्हायलाच हवे. 7:30पर्यंत तुम्ही ग्राउंडपर्यंत उपस्थित राहायलाच हवं. संध्याकाळी 7:30 ते 8:30 विज्ञान या विषयाला द्यावायचं, विज्ञान विषयाच्या रिव्हिजन करायची. आणि रात्री 8:30 ते 9:30 जेवण आणि रात्री 9:30 ते 10पर्यंत अर्धा तासात तुम्ही दुसऱ्या दिवशी अभ्यासाचं नियोजन कसं करायचं हे तुम्ही आदल्या दिवशीच ठरवायचं. म्हणजे उद्या काय वाचायचं आहे, कोणत्या विषयाला किती वेळ आपण ठरवलेला आहे, कोणता वेळ कधी वाचायचा, मराठी कधी करायचं, इतिहास भूगोल कधी, गणित कधी, बुद्धिमत्ता कधी, हे सर्व विषयाचं तुम्ही ठरलेलं आहे. मग त्यांचं नेमकं कोणता घटक आपण उद्या वाचायचा आहे, कोणते इतिहासाचं घटक वाचायचं आहे, मराठीचं कोणतं वाचायचं आहे किंवा मग चालू घडामोडीचं नेमकं काय वाचायचं आहे, हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्ही एक दिवस आधीच त्याचं नियोजन करायचं. उद्याचा दिवस आपल्याला या या वेळेत हे करायला हवं, या या वेळेत हे करायला हवं, असं नियोजन तुमचं रात्री 9:30 ते 10पर्यंत व्हायला पाहिजे. आणि 10 नंतर तुम्ही निवांत झोप घ्यायची. सकाळी 4:30 4:45ला उठायचं आणि ग्राउंडवर पहिले हजेरी लावायची. अशा रीतीने तुमचं दैनंदिन वेळापत्रक असायलाच हवं. असं वेळापत्रक असेल तर तुम्ही पोलीस भरतीमध्ये नक्कीच 100% हमखास यश मिळवल्याशिवाय राहणार नाही. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला असेच पोलीस भरतीविषयी अत्यावश्यक असे मार्गदर्शन आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळेल. चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.